कांडगे वस्ती भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर, रोमहर्षक आणि उत्कृष्ट असे कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना पाहण्यात मिळाले. याचं सर्व योगदान आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय Sambhaji Adagale सर, त्याचप्रमाणे आदर्श शिक्षिका ओहाळ मॅडम, त्याचप्रमाणे अंगणवाडीच्याही शिक्षिका सन्माननीय निरवणे मॅडम असतील आणि नवीनच आलेल्या तांबे मॅडम, तर यांच्या अथक असं प्रयत्नातून अतिशय देखणा आणि सुंदर असा सोहळा या ठिकाणी पार पडलेला दिसतोय. कारण एवढं ऊन होऊन सुद्धा सर्व नागरिक परिसरातील या ठिकाणी थांबलेले आहेत. म्हणजे निश्चितच तुम्ही जे कष्ट घेतले त्याचं फळ या ठिकाणी तुम्हाला मिळालेलं आहे आणि निश्चितच तुमच्या या घेतलेल्या कष्टाचं आम्ही ग्रामस्थ म्हणून, सर्व गावकरी म्हणून या ठिकाणी ते तुमचं हे जे लक्षणीय असं भविष्यामध्ये या आमच्या मुलांच्या माध्यमातून एक चांगलं यश तुम्हाला तुमच्या पदरामध्ये देऊ असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो. सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.